नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी आपल्या चेहऱ्यावर जर वांगाचे डाग असतील, काळे डाग असतील तर या डागांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि प्रभावी असा उपाय घेऊन आले आहे. आपले हे जे डाग आहेत ना, ही किती जुनाट असो तरी देखील यापासून सुटका होणार आहे. आणि तुम्ही किती उपाय करून थकला जरी असाल तरी देखील शेवटचा उपाय म्हणून तुम्ही हा उपाय करू शकतात, कारण यामुळे आपल्याला फायदा होणारच आहे. आणि यामुळे फक्त वांगाची डागच जाणार नाहीत तर चेहरा स्वच्छ, सुंदर, निर्मळ व मुलायम देखील होणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटा. बटाटा आपल्या स्किनकरता खूप उपयुक्त आहे. तसेच बटाट्यामुळे वांगाचे डाग जातात हे आपल्याला माहीतच आहे, परंतु फक्त बटाट्याच्या रसमुळे नाही जात, तर यामध्ये काही पदार्थ मिक्स करून जर तुम्ही याचा उपयोग केला ना तर सहजतेने हे डाग निघून जातील व स्किन सॉफ्ट, सुंदर व सतेज देखील होणार आहे. नॅचरल चमक आपल्या स्किनवर येणार आहे. तर याप्रमाणे बटाटा घेऊन स्वच्छ धुवून आपल्याला जितका हवा तितका बटाटा साल काढून किसून घ्या आणि अलगदपणे याचे जे रस आहे हे रस एका वाटीत काढून घ्यायचे आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकायचे नाही, फक्त ओरिजिनल बटाट्याचे रस यासाठी वापरायचे आहे व ज्यावेळेस हवे त्यावेळेस ताजे रस यासाठी तयार करायचे आहे, म्हणजे यापासून आपल्याला फायदा होतो. मला बरेच कमेंट येत असतात, लोकांचे असे म्हणणे असते की आम्ही हा उपाय केला तरी देखील फायदा झाला नाही, परंतु तुम्ही काय करतात, पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत, मी सांगितलेल्या गोष्टींकडे बारीक बारीक ज्या गोष्टी सांगत असते त्याकडे लक्ष देत नाहीत आणि उपाय करताना चुकतात, यामुळे फायदा होत नाही. तर जे मी सांगते ना त्या गोष्टी पूर्णपणे लक्षात घेऊन मग उपाय केला तर नक्कीच फायदा होणार आहे. तर असो याप्रमाणे रस काढून उडदाची जी पांढरी डाळ असते या पांढऱ्या डाळीचे मिक्सरमध्ये वाटून याप्रमाणे पीठ तयार करा आणि गाळून घ्या व तयार झालेले पीठ तुम्ही एका जारमध्ये भरून ठेवा, म्हणजे हवे त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो किंवा तुम्ही एका वेळेस गिरणीमधून दळून आणले तरी देखील चालेल. तर यामध्ये साधारण एक चमचा भरून हे पीठ टाकायचे आहे व दोन चुटकी हळद पावडर, हे तिन्ही पदार्थ छान मिक्स करून घ्या व चेहरा, हात, पाय ज्या ठिकाणी आपल्याला डाग आहेत किंवा चेहरा सुंदर सॉफ्ट सतेज करायचा आहे त्या ठिकाणची स्किन प्रथम स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे आणि यानंतर हे मिश्रण लावून घ्या. पाच मिनिटे साधारण हे असेच राहू द्या. यानंतर मसाज करून हे काढून घ्यायचे आहे व चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दिवसभरातून कधीही एक वेळेस तुम्ही हा उपाय करू शकतात. यामुळे हळूहळू आपल्या स्किनवरील डाग सहजतेने निघून जाण्यास मदत होते व याचा फायदा देखील भरपूर होतो.
तसेच कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट नसल्यामुळे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि स्किनवर जर लव असेल, केस असतील तर यावर देखील हा लेप लावून हळूवारपणे मसाज केल्याने केस देखील निघून जाण्यास मदत होते. मग व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.